खूप मोठं काम महाराष्ट्रात उभं करायचंय आणि पुन्हा एकदा या सरकारचा आणि त्या कृतीचा मी जाहीर निषेध करते जय हिंद यानंतर आदरणीय पवार साहेब एक प्रतिज्ञा बोलतील आपण ते मागे बोलायचे त्याच्यात साहेब संवाद साधतील फसंगाच्या निवृत्ताने आज होईल बाबासाहेबच्या सत्यछायमध्ये एकत्रित आलो हुआ जो अत्याचार झाला त्यांनी श्रवण देशामध्ये महाराष्ट्राच्या नावावरतीला प्रसंग धक्का होते राज्यकर्ते श्रीवांचा लोकसाच्या संबंधाची जबाबदारी त्यांचे जी आहे त्याची जाणून राज्यकर्त्यांना राहिलेली आणि त्यामुळे आम्ही एवढीच वरना हाताळ झाला त्याचा मेसेज होतो त्याच काही थांब्यामुळे आणखी काही ठिकाणी असा हातचे जो जरी घेतला या उभारामध्ये घडल्या एक दिवस वापत्यामध्ये कुठ ना कुठे मुलींचाच अत्याचार हे समोरची वाटी ही मिळते हे राज्य आहे स्वशासन भीतीने असल्या राज्याचे मृदायाच्या शासनाने एका मुलींचा तिचा अत्याचार केला से से, नहीं शिवाजी महाराज ग शिवाजी महाराज हाथ काम कर सं आदेश दिए प्रचंड शिक्षा दी आज शिक्षा मुझे जी का गांधी नंदन सरकार ने घल पे संवेदनाशीन हम भूमिका घे माँ एक से दुख होते कि राज्य से राज्य करते राजू आज सहकार एकदम सालता है कि हुआ है, ते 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 है कि वो जो बनता तो से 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 अच्छा विरोधक से अत्याचार मुद्दा से राज्य उठाला राज निष्कर्ष राज्यकर्ते राज्यकर्ते कि संवेदनशील है का वगैरे त्याचं दुसरं करी कायची ही अफस सगळ्यांना येते जे काही घडलं ते वाहन असतात घडवलं असे अशी अफेक्षा आहेत ज्यांनी घडवलं त्यांचा तुम्ही जो निषेध हा तुम्ही केला पाहिजे मी अफस सगळ्यांना एक विनंती करतो एक अफल आज या ठिकाणी सफद घेऊया

ठीकु अचे सेवा आवाज़ ॾिसे कधी करणार नाही महिलांचा सन्मान दाखवे आणि या शून्य नगरीमध्ये सेनेचं संस्पूर्ण महाराष्ट्रात अन्य देशात महिलांसाठी अधिक अधिक सुरक्षित आणि उभा अध्यक्ष <muchas> <भाया मुण> <muchas> अरविंद शिंदे हे आभार मानतील माझी सगळ्यांनी विनंती एक दोन मिनिट द इकडून बाजूला इकडून आपण राष्ट्रगीत राष्ट्रीय बरोबर माझ्या अरविंदी शिंदे राष्ट्रीय राष्ट्रगीतला तयार हो सावधान जनग ना जो मालिकेचा जो अत्याचार झाला त्याने सवल देशामध्ये महाराष्ट्राच्या नावावरतीला प्रचंड धक्का आजचे राज्यकर्ते वीरवाळींच्या सेवांचा लक्षणाच्या संबंधाची जबाबदारी त्यांचं जी आहे त्याची जाण राज्यकर्त्यांना झालेली आणि त्यामुळेच

हे गुरुगाव पोळा वातावरण होते हे राज्य सुरशासन हितचं राज्य आहे सुशासन भूतीने आपल्या राज्य फासनाने एका महिलांचा तिचा अत्याचार केला आणि त्यातून शिवाजी महाराजांच्या कडे घेवायचे बोलत शिवाजी महाराजांनी त्याचे हात कळून करायचा सवलण्याचे आदेश दिले

राज्य बनता है मुहिम अत्याचारा मुद्दा आवाज कमी उठाला राज्य माना हा जो निष्कर्ष राज्य करते राज्य करते कर ना ना से संवेदनशील है महिनीसा क्या दस कल कि चमुच पारी क्या घटी थी अपना सरकार जी कहीं घर

यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने माननीय काँग्रेस